नमस्कार मित्रांनो, ए के परफेक्शन अकॅडमीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आपल्या समोर आलेली आहे. ते म्हणजे काय तर बघा, कृषी विभागाचा जो काही निकाल आहे हा आपल्या समोर आलेला आहे. मित्रांनो, कट ऑफ सुद्धा कमी लागणार आहे आणि प्रत्येक गोष्टीचा आता आपण काय करणार आहे, विश्लेषण करणार आहे. याचाच विचार करून आपण ग्रामसेवक आणि आरोग्य सेवकावर काय इफेक्ट पडणार आहे आणि आपल्याला किती स्कोर करायचा आहे जेणेकरून आपला हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन होईल, यावरती काय करणार आहे, अचूक असं विश्लेषण करून चर्चा करणार आहे. ओके, बघा आता आपल्या समोर काय, महाराष्ट्र शासन कृषी विभाग विभागीय कृषी सहसंचालय पुणे विभाग मधून आपल्याला एक काय तर बघा नोटिफिकेशन आपल्याला दिलेली आहे. नोटिफिकेशनची तारीख बघा काय तर दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस म्हणजे आजचीच तारीख आहे. निवेदन काय आहे तर वाचूया थोडक्यामध्ये. एक एक गोष्टीवरती बारीक जर चर्चा केली मित्रांनो तर आपल्याला कुठल्याच प्रकारे आपण चुकत नसतो, म्हणून एक एक गोष्ट आपल्याला काय करायचं आहे, अभ्यासायचं आहे आणि वाचायची आहे. बघा त्यांनी सांगितलेलं आहे की पुणे विभागाच्या कृषी सेवक पदाच्या भरतीचा जाहिरात क्रमांक, जावक क्रमांक, आस्था अनुक्रमांक दहा कृषी सेवक, बघा हे आहे क्रमांक आणि दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार तेवीस अनुसरून दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तीन सत्रात, ओके बघा सोळा ते एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस या दोन सत्रात I B P S संस्थेमार्फत विविध केंद्रांवर आयोजित ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती. ओके, त्यानंतर बघा सदर परीक्षेचा निकाल पत्रक दिनांक बारा मार्च दोन हजार रोजी प्राप्त झाले असून शासनपत्र क्रमांक कृषी आ दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस अन्वये अनुसूचित क्षेत्रातील पदभरतीच्या अनुषंगाने निवड प्रक्रिया नियुक्ती संदर्भात कोणतीही कार्यवाही करण्यात येऊ नये असे आदेशातील असल्याने प्राप्त निकाल आधारभूत धरून अनुसूचित क्षेत्राबाहेरील सर्वसाधारण गुणांकन यादी या क्रमांकावरती या संकेतस्थळावरती काय करण्यात आलेली आहे, प्रसिद्ध करण्यात आली. कधी तर बारा मार्च दोन हजार चोवीस म्हणजे काय तर बघा आजचीच तारीख आहे. जबरदस्त इन्फॉर्मेशन आहे मित्रांनो आपल्याला दिलेली आहे. ओके, जबरदस्त इन्फॉर्मेशन आपल्याला मिळालेली आहे कृषी विभागाच्या निकालाबाबतीत. म्हणजे आता एक गोष्ट आपली क्लिअर झाली की आपल्याला मिनिमम किती स्कोर करायला हवा की जो जेणेकरून आपण त्याला सेफ स्कोर समजूया. ओके, आणखी आपल्याला आणखी किती तारीख बघा अभ्यासाची तारीख आपल्याला माहिती असो अथवा नसो, परंतु आपल्याला अभ्यास किती वाढवावा लागेल आणि किती स्कोर यायला हवा आपल्याला या प्रत्येक गोष्टीचं आपल्याला काय करावं लागेल, विश्लेषण करावं लागेल. ओके, बघा जेवढे विद्यार्थी सध्या वॉच करत आहेत, लाईव्ह स्वरूपामध्ये बघत आहेत, सर्वांनी अगोदर व्हिडिओला लाईक करा, थम्सअप करा. ओके, जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत त्या सर्वांनी फक्त एक काम करा, थम्सअप करा. ओके, सर्वांनी बघा आता निवड यादी कोणती आहे, ही आहे कृषी सेवक पदाची. ओके, Krushi sevak पदाची जी काही निवड यादी आहे हे आपल्या समोर आलेली आहे. ओके, यांनी एक गोष्ट दिली ते म्हणजे काय बघा, यांनी जेवढे कॉलम दिले ना त्या कॉलमचा जर मी व्यवस्थितरित्या अभ्यास केला तर तुम्हाला आजच्या आज एक गोष्ट सांगू शकतो, ते म्हणजे काय तर कट ऑफ. आणि कट ऑफ एकदम अचूक सांगू शकतो, कारण की मित्रांनो मी ॲज अ डेटा अनालिस्ट असल्यामुळे मी कुठल्याही प्रकारे अनालिसिस व्यवस्थितरित्या रॉ रॉ डेटावरून काढू शकतो. बघा आपल्याला टोटल जागा किती आहेत ते माहीत होते, बघा जागा किती आहेत ते माहिती आहे, कॅटेगरी आहे सुद्धा आपल्याला माहिती आहे. यांनी एकदम जबरदस्त आपल्याला सांगितलेलं आहे. ओके, कॅटेगरी दिलेली आहे. त्यानंतर बघा कोणत्या कॅटेगरीसाठी अप्लाय केलेलं आहे, टोटल त्यांना गुण किती मिळाले दोनशे पैकी, या प्रत्येक गोष्टी आपल्याला माहिती पडलेल्या आहे. ओके, बघा आता पुणे विभागामध्ये जागा किती होत्या कृषी सेवक पदासाठी याचा जर विचार केला तर मित्रांनो आपल्याला कट ऑफ काढणे एकदम सोयीस्कर जाईल. ओके, बघा मी ॲड बघितली नाही, परंतु जसं मला निकालाची माहिती मिळाली तसा मला एवढा आनंद झाला की सर्वप्रथम मी काय केलं, निकाला हा ही जी काही खुशखबरी आहे हे तुम्हाला देण्याकरता हा व्हिडिओ बनवत आहे. नाहीतर तुम्हाला कट ऑफचा व्हिडिओ मित्रांनो जसे जसे निकाल येतील बाकीचे विभागाचे तसतसे काय करणार आहे बघा आपल्या टेलिग्रामला मी टाकणार आहे. आणि संध्याकाळी काय करणार आहे, सर्व जिल्ह्याचे ज्यावेळेस मित्रांनो निकाल घोषित होतील त्यावेळेस ॲक्युरेट कट ऑफ काय असेल प्रत्येक जिल्ह्याचा तो काढण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, म्हणून मित्रांनो सर्व विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि मित्रांनो लाईक सुद्धा करून घ्यायचं आहे. ओके, लाईक करा, सबस्क्राईब करून घ्या. कृषी सेवकचा निकाल लागत आहे आणि कट ऑफ हा फक्त बघा जो काही टॉपरचा स्कोर आहे तो जर एकशे एकोणसाठच असेल, ओके एकशे एकोणसाठच असेल तर मित्रांनो थोडीशी आपल्याला दिलासा मिळालेला आहे, कारण की पॅटर्न तुम्हाला माहिती आहे कसा होता तर पंधरा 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 आणि काय चाळीस, तांत्रिकचे चाळीस असा पॅटर्न असल्यामुळे कुठंतरी आपल्याला जो काही स्कोर आहे हा कमी दिसत आहे. एकशे एकोणसाठचा टॉपर आहे मित्रांनो इथं. ओके, इथं जागा किती होत्या त्या जागेचा आपल्याला काय करावं लागेल, अभ्यास करावा लागेल आणि त्यानंतर मित्रांनो आपल्याला सर्वच गोष्टी माहिती आहे. ओके, कट ऑफ काढण्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात त्या सर्व माहिती आहे. बघा नेम दिलेलं आहे, मेन म्हणजे आपल्याला ला पाहिजे एक म्हणजे जेंडर माहिती पाहिजे, दुसरी कॅटेगरी माहिती पाहिजे आणि रॉ स्कोर पाहिजे. ओके, हे जर आपल्याला माहिती असलं तर आपण कुठल्याही प्रकारचा जो काही कट ऑफ आहे हा काढू शकतो. ओके, मग मी काय करणार आहे मित्रांनो, संध्याकाळपर्यंत जो काही ॲक्च्युअल एक्सपेक्टेड कट ऑफ असणार आहे त्याच्यावरती काय करणार आहे, एक व्हिडिओ घेऊन येणार आहे. म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करून घ्यायचं आहे. ओके, एक्सपेक्टेड कट ऑफ कसा असणार आहे माहिती आहे का, एकदम एक्झॅक्ट एक्झॅक्ट मॅच होऊन जाईल. जसं तलाठीमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं ओपनचा एवढा कट ऑफ लागेल. ओके, बरेचसे विद्यार्थी माझ्यावर नाराज झाले होते की सर एकशे अठ्ठ्याऐंशी कुठं कट ऑफ जाईल का, काही पण सांगताय. लागला कट ऑफ. अभ्यास केल्यानंतरच मित्रांनो जर आपण प्रत्येक विद्यार्थ्याचे स्कोर बघ बघत नाही आणि कुठल्याच प्रकारे काही नाही तर एकशे अठ्ठ्याऐंशी कट ऑफ तुम्हाला तर अचंबा वाटणारच आहे ना. ओके, आश्चर्यचकित तर होणारच आहे तुम्ही, कारण की तुम्हाला सर्व विद्यार्थ्याचे स्कोर माहीत नव्हते, परंतु मी अभ्यास केला आणि त्यानंतर तुम्हाला सांगितलं होतं ओपनचा कट ऑफ हंड्रेड पर्सेंट एकशे अठ्ठ्याऐंशी जाईल, त्या जिल्ह्याचा खरंच गेलाच होता. ओके, कमी गेला नव्हता.
सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्या अगोदर. जर तुम्हाला असं वाटत असेल की एक्झॅक्ट जो काही कट ऑफ आहे त्याचा ॲनालिसिस मी तुमच्यासाठी करावं, तर तुम्हाला एक काम करायचं आहे, फक्त व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि जेवढे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब सुद्धा करून घ्यायचं आहे. मी थोडक्यामध्ये काय करताय बघतो अर्धा तास, बाकीच्या जिल्ह्याचा निकाल आला तर ठीक, नाही तर फक्त पुणे जिल्ह्यामध्ये जेवढ्या जागा होत्या, कशा कशा जागा होत्या, कशा कशा फिल केल्या, त्या प्रत्येक गोष्टी तुम्हाला सांगतो आणि किती कट ऑफ लागणार आहे अंदाजित. ओके, बघा हा अंदाजित कट ऑफ आपल्याला सर्व गोष्टी माहिती असल्यामुळे अंदाजितच नसून काय असणार आहे तर एकदम ऑफिशियल असणार आहे. ओके, तर मित्रांनो आपण इथंच थांबूया आणि अर्ध्या तासानंतर रिझल्ट कुठे बघावे सर? बघा योगेश सर, तुम्ही काय करा माहिती आहे का, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, डायरेक्ट telegram चॅनलला व्हिजिट करा. जॉईन नाही केलं तरी चालते चालेल, तिथं मी तुम्हाला ही पीडीएफ टाकलेली आहे, तिथून तुम्ही निकाल बघू शकता किंवा ऑफिशियल त्यांची अपडेट दिली आहे. बघा ज्यावेळेस निकाल लागते ना त्यावेळेस हे झेडपीच्या वेबसाईट चालत नाही, म्हणून तुम्हाला सरळ सरळ गोष्टी सांगल्या होत्या. निकाल तुम्ही काय करू शकता, W W W dot krishi krishi dot Maharashtra dot go dot in यावरती काय करू शकता, बघू शकता. किंवा तुम्ही शॉर्टकट मार्ग सांगतो, डायरेक्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्लिक करा, टेलिग्रामची लिंक असेल टेलिग्रामवर क्लिक करा, telegram चॅनलला जॉईन केलं नाही तरी चालेल, फक्त जी काही पीडीएफ आहे ते डाउनलोड करा आणि आपला निकाल बघा. ओके, आरोग्य सेवक एक्झाम अपडेट, कुठल्याच प्रकारची अपडेट नाही. ओके, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी बघा कृषी सेवकमध्ये कमी स्कोर आला घाबरण्याचं काही कारण नाही. कृषी सेवकमध्ये जर कमी स्कोर आला असेल घाबरण्याचं कारण नाही. तुमच्यासाठी आरोग्य सेवकसाठी मी जबरदस्त तयारी करून घेत आहे, फक्त दोनशे पन्नास रुपयात करून घेत आहे. ओके, <laughs> I B P एसचा वॉटरमार्क नाही, काही हरकत नाही. बघा आता जे जे गोष्टी सांगतो त्या त्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थितरित्या अंडरस्टँड करायचे. बघा तुम्हाला काय करायचं आहे, आरोग्यसेवक संपूर्ण तयारीची ही जी काही बॅच आहे हे पाचशे रुपयाचा स्कोर होता, परंतु मित्रांनो पाचशे रुपये प्रत्येक विद्यार्थ्याला शक्य नाही, म्हणून हे फक्त दोनशे पन्नास रुपये आपण याची प्राइस ठेवलेली आहे. प्रत्येक गोष्टीवरती चर्चा करणार आहे मित्रांनो. एवढं सर्व कंटेंट तुम्हाला एवढ्या कमी किमतीमध्ये महाराष्ट्रातील कोणतीच अकॅडमी प्रोव्हाइड करत नाही, जे की आपण करताय, ज्यामध्ये तुम्हाला काय काय मिळत आहे बघा. आरोग्यसेवक तांत्रिक अभ्यासक्रम आहे, त्यानंतर बघा तांत्रिक नोट्सचे डेमो सुद्धा दिलेले, डेमो वाचा, त्याच्यानुसार तुम्हाला समजून जाईल. तसे मित्रांनो एकशे पंचेचाळीस पानाची संपूर्ण तांत्रिक डायरी आहे. हेच नाही तर मित्रांनो चॅप्टर वाईज शंभर शंभर क्वेश्चनची बघा सोळा चॅप्टरचे सोळा शंभर क्वेश्चन म्हणजे सोळाशे प्रश्नांची वेगळी मित्रांनो ते तुम्हाला मिळत आहे. ओके, हे वेगळं आणि ते वेगळं, म्हणजे ॲडव्हान्स लेवलची तुमची प्रॅक्टिस होणार आहे. तसेच बघा आरोग्य सेवकच्या आता दहा टेस्ट आहेत, आपण बारा टेस्ट अपलोड करणार आहे. ओके, सहा हे बॅक प्रिव्हियस इयरवर असणार आहे आणि सहा हे आताचा जो काही टॉपिक आहे, आताचा जो काही पॅटर्न दिला आहे त्याच्यावर असणार आहे. ओके, प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला अचूक असं विश्लेषण करायचं आहे. बघा आपली वेबसाईट सुद्धा आहे, ॲप्लिकेशन सुद्धा आहे, ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून लगेच तुम्हाला काय करायचं आहे डिस्क्रिप्शन. ओके, त्यांचं काय होणार बघा, मागच्या कमेंट सुद्धा वाचत होतो.
परीक्षा याच महिन्यात आहेत का? होण्याची दाट शक्यता आहे. ओके, का बरं होण्याची शक्यता आहे? ओके, ज्या विद्यार्थ्यांना प्रश्न आहे या महिन्यामध्ये एक्झाम होणार का? ओके, एक अंदाज काढला मी, एक अंदाज बघा, कुठंतरी निवडणूक आयोगामध्ये काय झालेले तर हलचल चालू आहे. ओके, रिझिग्नेशन पडत आहे. ओके, जोपर्यंत नवीन नियुक्ती नाही तोपर्यंत तर इलेक्शन जे आहे आचारसंहिता हे लांबणीवर जाणार आहे. ओके, लांबणीवर इलेक्शन जर लांबणीवर गेलं, समजा जर इलेक्शन जर मित्रांनो दोन महिने पुढे गेलं, दोन महिने दोन महिने पुढे ढकलण्यात आलं, काही पण होऊ शकते, काही पण. आपण असं तयार ठेवायची की उद्या आपला पेपर आहे, अशा प्रकारची तयारी करून ठेवायची. ओके, दोन महिने पुढे जर गेलं तर मित्रांनो आपली एक्झाम हे होऊ शकते ना. इलेक्शन नाही गेलं तर आपला मे मध्ये परीक्षा होईल, काही पण होऊ शकते. ओके, ऑफिशियल कुठल्याच प्रकारची अपडेट नाही, फक्त जी काही शक्यता होऊ शकते त्या गोष्टीवरती तुम्हाला सांगितलेले आहे गौतम कदम सर तुम्हाला. ओके, तर मित्रांनो कट ऑफवरती अर्ध्या तासामध्ये मी येतो, व्हिडिओ लेक्चर बनवतो, एकदम एक्सपेक्टेड कट ऑफ तुम्हाला सांगेल. ओके, तर ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढेच. सर्वांच्या मनापासून धन्यवाद.